नमस्ते फ्रेंड्स, आज आपण कॅल्शियमयुक्त gul shengdane ladu अतिशय फटाफट बनवतोय. खूपच सोपी पद्धत आहे. छोट्या भुकेच्या वेळेला तुम्ही हा लाडू मुलांना देऊ शकता. हे लाडू एकदा बनवल्यानंतर महिनाभर अजिबात खराब होत नाहीत. यासाठी एक मी ट्रिक सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. लहान बाळांपासून ते वयस्कर व्यक्तीसुद्धा हे लाडू खाऊ शकतात. अगदी तोंडात टाकताच असे हे विरघळणारे लाडू बनवून तयार होतात. रेसिपी अगदी साधी सोपीच आहे, त्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. गुळ शेंगदाण्याचे अगदी मऊसूत लाडू बनवण्यासाठी इथे मी एक जाड तळाची कढई घेतलेली आहे. कढई शक्यतो जाड तळाची असावी, म्हणजे आपण जे शेंगदाणे भाजणार आहोत तर ते अतिशय व्यवस्थित असे भाजले जातील. आता इथे मी एक बाऊल भरून इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या घरातलं कुठलंही एखादं भांडं फिक्स करायचं आहे आणि त्याच भांड्याने इथे साहित्यांचं प्रमाण मोजायचं आहे. आता हे शेंगदाणे आपल्याला अगदी कमी गॅसवरती, कुठेही गॅस वाढवायचा नाहीये, कमी गॅसवरती अगदी मस्त असे याचे साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी याच पद्धतीने परफेक्ट. पूर्णपणे शेंगदाणे भाजल्यानंतर थंड करून घ्यायचे आहे. शेंगदाण्यांचे साल वगैरे काढण्याची आवश्यकता नाहीये, कारण सालीमध्ये सुद्धा भरपूर फायबर आणि बरेच पौष्टिक घटक असतात, त्यामुळे इथे मी काही साल वगैरे काढणार नाहीये. आता हे भाजलेले शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर किंवा ओबडधोबड असेच फिरवून घ्यायचे आहेत. अख्खे शेंगदाणे जर का राहिले असतील तर ते या पद्धतीने निवडून पुन्हा मिक्सरमध्ये बारीक फिरवायचे आहेत. शेंगदाणे जाडसर का ठेवायचे तर याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. या पद्धतीने मी सर्वच इथे शेंगदाणे जाडसर असेच मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत. आता पुढची तयारी करूया. आता ज्या बाउलने आपण शेंगदाणे मोजले त्याच बाउलने आपल्याला मोजून अर्धा बाउल फोडलेला असं गूळ वापरायचा आहे. गूळ शक्यतो साधाच वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ वगैरे वापरायचा नाही. आता हा जो गूळ आहे फोडून घेतलेला तर तो आपण कढईमध्ये फक्त कमी गॅसवरती वितळवून घ्यायचा आहे. पाक वगैरे बनवण्याची अजिबात आवश्यकता नाहीये. सतत हलवत हा गूळ जो आहे तो फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. गूळ खाल्ल्यामुळे शरीरातील लोहाचे प्रमाण अगदी व्यवस्थित राहते आणि त्याचबरोबर पचनक्रियाही सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. लहान मुलांचे वाढीचे वय असल्यामुळे त्यांचे पोषण चांगले होण्यास मदत देखील होते. म्हणूनच पौष्टिक घटकांचा समावेश आपल्या आहारामध्ये असायलाच हवा. छोट्या भुकेच्या वेळेला एक लाडू खाल्ला तरी पुरेसा आहे आणि लहान मुलांच्या वाढीसाठी असे हे लाडू वगैरे बनवून ठेवले ना की मुलं अतिशय आवडीनेही खातात आणि शरीराचे पोषणही चांगले होते. कलथ्याच्या मदतीने गुळामध्ये जर का काही गाठी वगैरे राहिल्या असतील तर ते या पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत. कुठेच गाठी वगैरे राहता कामा नये, फक्त आपल्याला अतिशय स्लो गॅसवरती हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. इथे या पद्धतीने गूळ गॅसवरती गरम करून घेतला ना की लाडू ही महिनाभर टिकण्यास मदत होते. नाहीतर मग काय होतं ना की गुळाच्या मॉइश्चरमुळे लाडू देखील खराब होऊ शकतात किंवा लाडवांना बुरशी देखील येऊ शकते. म्हणूनच शेंगदाणा लाडू बनवण्याची ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे. शेंगदाणे जे आपण ओबडधोबड असे बारीक करून ठेवले होते तर ते आता पूर्णपणे या कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत.
गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरतीच आपल्याला पूर्ण हे शेंगदाणे आणि गूळ जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता या स्टेजला तुम्हालाही वाटेल की आपलं इथे लाडवांचं प्रमाण खसलं की काय, कारण पूर्णपणे हे जे मिश्रण आहे ना ते कोरडं फटफटीत असं बनवून तयार होतं, पण असं होत नाही. पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे की आता काय करायचं ते. संपूर्णपणे हे मिश्रण अगदी स्लो गॅसवरती मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे शेंगदाण्यांना पुन्हा क्रिस्पीनेसपणा येतो आणि कुरकुरीत असे शेंगदाणे इथे बनवून तयार होतात. मिक्स झाल्यानंतर मात्र लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची आहे. गूळ आणि शेंगदाण्यांचं हे मिश्रण हलकंसं थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये हे पुन्हा आपल्याला बारीकसर असं दळून घ्यायचं आहे. परफेक्ट अगदी याच पद्धतीने सर्वच हे मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक फिरवूनच घेते. या पद्धतीने तयार केलेल्या मिश्रणामध्ये आपण ना तूप घातलं ना कुठला गुळाचा पाक केला, अगदी परफेक्ट लगेचच अगदी झटपट 5 मिनिटांमध्येच हे लाडू बनवून तयार होतात. तुम्ही ते बघू शकताय, लाडू अतिशय मस्त आणि पौष्टिक या स्वरूपात बनवून तयार होतात. असे हे लाडू खाल्ल्यामुळे लोहाचे प्रमाण वाढते, कॅल्शियममुळे हाडं देखील मजबूत होतात. त्याचमुळे तुम्ही असे हे लाडू एकदा तरी महिन्यातून घरी बनवायलाच हवेत. अतिशय फटाफट फक्त 10 ते 15 मिनिटांमध्येच हे लाडू बनवून तयार होतात. लहान मुलंच काय तर सर्वांनीच हा लाडू एक तरी दिवसातून खाल्लाच पाहिजे, कारण या लाडूमध्ये भरपूर असे पौष्टिक घटक आहेत आणि अशा या पौष्टिक घटक खाल्ले गेल्यामुळे काय होतं ना की रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते आणि बऱ्याच आजारांपासून आपण दूर देखील राहतो. म्हणून तुम्ही हे लाडू एकदा नक्कीच बनवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही असे हे लाडू झटपट बनवताही येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.